पुत्रांवरती अन्याय होत आला. मग माझा असा पुत्र झाला पाहिजे हा की जो माझ्या पुत्रांचं रक्षण करेल. साधना कशी करावी सांगितली, तिने तपश्चर्या केली, त्यांच्या पोटी पुत्र जन्माला आला, त्याचं नाव वज्रांग. कारण त्यांनी तपश्चर्या केली आणि त्यांनी सांगितलं की माझा देह जो आहे वज्रासारखा झाला पाहिजे. आणि त्यांना लग्न होणार नाही, आपल्याला त्यांना विसरतो, तो चांगलं वागत नाही, ते त्यांना जाग करणं गरजेचं आहे. तपश्चर्या करायला आल्या बरं का, आणि शरणागती पत्करेल हा त्यांचं पूजन. आया हूँ दूर से झोली मेरी ओ भर दे, हो बाबा अपने ही नूर से. थोडी ट्रबल द्या. जहां जिक्र भोलेनाथ का होता है, जहां जिक्र भोलेनाथ का होता है, मेरा शिव उनके करीब होता है. तेरे चौकट से मांगने वाला हो, तेरे चौकट से मांगने वाला कौन कहता है गरीब होता है. भोले बाबा तेरे दरबार में जो आते हैं, हो भोले बाबा, हो भोले बाबा, भोले बाबा तेरे दरबार में जो भी आते हैं, झोलिया भरते गए खाली हाथ नहीं जाते हैं, झोली भरते खाली नहीं जाते हैं.
खाली नहीं जाते, खाली हाथ नहीं जाते.
आ बोले तेरे दरबार में जो भी आता है,
बोले तेरे दरबार में जो भी आता है,
आ बोले तेरे दरबार में जो भी आता है,
बोले तेरे दरबार में जो भी आता है,
आ झोलिया भरते खाली नहीं जाता है,
झोलिया भर के खाली हाथ नहीं जाता है, झोलिया भर के खाली हाथ नहीं जाता है.
हम तो चले आए हैं, दिल में बड़े अरमान लिए। हाँ हम तो चले आए हैं, दिल में बड़े अरमान लिए। छोड़ेंगे दर ना तेरा। टक टक ते चुकून ताल नको. हाँ छोड़ेंगे दर ना तेरा, दिल में अपने ठान लिए। हो हम तो चले आए, दिल में टार मान लिए ये.
चले आए दिल में अरमान लिए,
हाँ छोड़ेंगे ना दर तेरा, दिल में अपना ठान लिए.
थाम ले।
ओ तेरे दरबार में जो, ओ तेरे दरबार में जो आके सर झुकाते हैं. ओ तेरे दरबार में, ओ तेरे दरबार में जो आके सर झुकाते हैं, सर झुकाते हैं. ओ बोले तेरे दरबार में जो भी आते हैं, बोले तेरे दरबार में जो भी आते हैं, झोली भरते जाते खाली हाथ नहीं जाते हैं.
खाली हाथ नहीं जाते हैं, झोली भर के खाली हाथ नहीं जाते हैं।
तेरे चरणों में भोली थोड़ी जगह मिल जाए। हे भोलेनाथ, हमें ज्यादा की जरूरत नहीं, बस तेरे चरणों में तेरी भक्ति करने के लिए थोड़ी सी जगह चाहिए। हम ज्यादा नहीं मांगते भोलेनाथ, आपको थोड़ी सी जगह देना। तेरे चरणों में बोले थोड़ी जगह मिल जाए, मेरे पतझड़ सी जिंदगी में फूल खिल जाए, मेरे पतझड़ सी जिंदगी में फूल खिली जाए। हाँ, चरणों में बोले थोड़ी जगह मिल जाए,
चरणों में भोले थोड़ी जगह मिल जाए, तेरी
हाँ पतझड़ सी जिंदगी में फूल खिल जाए।
जिंदगी में फूल खिल जाए।
तेरे महिमा का गीत गाते हो, तेरी महिमा का गीत भक्त सारी गाते हैं, भक्त सारी गाते हैं। झोली भरते हैं खाली हाथ नहीं जाते हैं।
झोली भर के जाते खाली हाथ नहीं जाते, झोली भर के जाते खाली हाथ नहीं जाते।
हाँ बोले तेरे दरबार में, हो बोले तेरे दरबार में जो भी आते हैं, हो बोले तेरे दरबार में जो भी आते हैं, झोली भर के जाते खाली हाथ नहीं जाते हैं।
झोली भर के जाते खाली हाथ नहीं जाते हैं, झोली भर के जाते खाली हाथ नहीं जाते हैं।
निर्बल का बल है और बेबस का साथ है तू। सुनिए जरा मेरे माताजी और पिताजी, जो निर्बल होता है उसका बल बन जाता है भगवान शिव जी। बलवान तो वही है, हम तो दुर्बल है।
तू ही बल निर्बल का बल. हे भोले, हे घुंगरू बंद कर, घुंगरू बंद करते. निर्बल का बल बारीक और बेबस का साथ है तू, सारी दुनिया का नाथों का नाथ है तू. हे भोले, निर्बल का बल है और बेबस का साथ है तू, सारी दुनिया का नाथों का नाथ है तू. निर्बल का बल और बेबस का साथ है, ओ सारी दुनिया का नाथों का नाथ है तू.
सारी दुनिया का नाथ है तू, सारी दुनिया का नाथ है।
आ तेरे चरणों की धूल जो ए भोले, अगर तेरे चरणों की हमें रज भी मिल जाए तो हम धन्य मानते हैं खुद को, ज्यादा नहीं मांगते. आ तेरे चरणों की धूल जो हो, निर्बल का बल है और बेबस का साथ है तू, सारी दुनिया का नाथों का नाथ है तू.
सारी दुनिया का नाथ का नाथ है तू, सारी दुनिया का नाथ का नाथ है तू.
तेरे चरणों की, तेरे चरणों की धूल जो भी सारी लगाते हैं, तेरे चरणों की धूल जो भी सर लगाते हैं, झोलियां भर के जाते खाली हाथ जाने दे.
झोलिया भर के जाते खाली हाथ जाते, झोलिया भर के खाली हाथ नहीं जाते.
हाँ बोले तेरे दरबार में जो भी आते हैं, बोले तेरे दरबार में जो भी आते हैं, झोली भर के जाते हैं खाली नहीं जाते हैं.
झोलिया भर के जाते खाली हाथ जाते, झोलिया भर के खाली हाथ नहीं जाते.
हाँ बम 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 भोले, बम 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 भोले,
भोले बम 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 भोले,
हो बम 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 भोले, बम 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 भोले,
बम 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 भोले, बम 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 भोले।
आ तुम्हारे शरण आयु नाथ, कर ले स्वीकार मेरे नाथ, तुम्हारे चरणों में आई हूँ नाथ। पार्वती कर ले स्वीकार मेरे नाथ.
तुम्हारे चरणों में आयो नाथ, कर ले स्वीकार ओ भोलेनाथ.
और दरी उमा हो प्राणपती चरणा, जाई बिपिन लागी तू पकरना तप करना. मंगल भवन अमंगल हारी, तरउस दशरथ अजीर बिहारी.
मंगल भवन अमंगल हारी.
ओमा त्या झोडीमध्ये काही ना काही मिळल्याशिवाय राहत नाही. अहो इथं येऊन पट्ट्या जरी टाकल्या ना तुकडोजी महाराज असं नाही म्हणतात मग महाराज. चांगलं सत्यकर्माला जर सहकार्य करता येत नसेल तर नाही केलं. चांगलं काम हे देवाला आवडते. कोणाचे सुख का तीराला कोणतं तरी लागलं तर जमतेच ना ते. समाज कार्य तरी करावं आहे की नाही? बरेचसे काही लोक आहे असेच असे ज्यांचं कथेला येणं जमत नाही महाराज, कीर्तनाला येणं जमत नाही. हा, त्यांना एवढी देणगी देतात, तुम्ही सांगा काय पाहिजे, समजून चालायचं, त्यांची हजेरीच आहे इथं, आहे की नाही? हो, त्यांचं यायला जरी वेळ नसेल पण महाप्रसादासाठी हे कार्य चालण्यासाठी देणगी मोठ्या मनाने देतात ना. अहो त्या ठिकाणी शिवाचा वाटा आहे. भगवान शिवजी म्हणतात अरे माझ्या दरबारातच आहे गड्या तू, हा या माझ्या कार्यामध्ये तुझी इच्छा आहे, हा इच्छा आहे ना तुझी, झालं काम. अरे देहाने जरी तू माझ्याजवळ नसेल, देहाने तुझ्या दुकानात असेल, तुझ्या उद्योगात असेल, पण मनाने मात्र माझ्याजवळ आला तू. मागण्याचा अधिकारी आहे, तोही खाली आत जाऊ शकत नाही. हा, खाली आत जाऊ शकत नाही, घर बसल्या मिळणार त्याला. हो, म्हणून तर म्हटलं ठाईचं बैसोनी, हा हरिपाठात सुद्धा ठाईचं बैसोनी, हा चित्त इकडे लावलं पाहिजे ना, आहे की नाही? चला, या ठिकाणी पार्वती मातेने भगवान शिवजींची आराधना केल्यानंतर खाली आत जाईल का पार्वती माता? बिलकुल नाही. भगवान शिवजींच्या प्राप्तीसाठी जर त्या ठिकाणी साधना करत असेल, होणार म्हणजे होणार. बरं, आताचा विषय नाही. सती असताना देश जेव्हा सोडला तेव्हापासूनची वासना आहे की नाही? हा, आणि जगद्गुरु तुकोबाराई सांगतात की ऐसे आवडते मना आणि देवा पुरवावी वासना. हा देह सोडताना जर वासना सद्वासना झाली असेल निश्चित प्राप्ती होते. ही एक झोप आहे ना हो? आहे की नाही? व्यावहारिक झोपेमध्ये त्या झोपेमध्ये एवढाच फरक आहे. व्यावहारिक झोपेमध्ये आपण झोपतो या देहामध्ये आणि जाग होतो या देहामध्ये, पण ती अशी एक झोप आहे, झोपायचं या देहात आणि जागवायचं दुसऱ्या देहामध्ये. सती माता झोपली त्या देहामध्ये आणि जाग झाली या देहामध्ये, आणि इच्छा तीच आहे, जन्म जन्म शिवपद अनुरागा.
आणि देवता गाराणा घेऊन जातात भगवान शिवजीकडं, बरं का? हो. पण केव्हा देवतांनी विचार केला, आता पार्वती मातेने त्यांच्या प्राप्तीसाठी तप करायला सुरुवात केली, ते माता सुद्धा खाली हात जाणार नाही आणि आपण सुद्धा खाली हात जाणार नाही. देवताही विनंती करतात भगवान शिवजींना, पण समाधी महादेवांची तोडायला कोण जाणार? कारण समाधी जर नाही तुटली, हा त्या पार्वती मातेचा आणि त्यांचा विवाह नाही झाला तर पुत्र होणार नाही, आणि पुत्र नाही झाला तर आपल्याला समाधान नाही, कारण तारकासुरच मरू शकत नाही. तारकासूर मरण्यासाठी त्यांच्या पुत्राची गरज आहे आणि त्यांचा विवाह होण्यासाठी भगवान आणि शिवजींची समाधी तोडणं गरजेचं आहे. ब्रह्मदेवाला सांगितलं तुम्ही जा, वडीलधारी माणसं आहे तुम्ही. ब्रह्मदेवाने सांगितलं जिथं तरुण मंडळी आहे तिथं म्हाताऱ्याचं काय काम? हा, कारण ब्रह्मदेवाला माहिती आहे समाधी तोडायला जाणं काही सोपं थोडी आहे. भगवान विष्णूंना सांगितलं तुम्ही जा. भगवान विष्णू म्हणाले आम्ही एकच आहे, दोघं नाही. हा, त्याच्यामध्ये इंद्रदेवाने सांगितलं जिथं तुमच्यासारखे मोठे माणसं आहे लेकराचं काय काम? लक्ष्मी मातेला सांगितलं तुम्ही जा. हा नाही, हा कोणी पुढे जायला तयार नाही, कारण जोही समाधी तोडायला जाईल तो परत नाही येऊ शकत. हा, एका गावामध्ये एक मांजर यायची आणि एक एक उंदीर घेऊन जायची. मांजर भावबंद कमी व्हायला लागले. त्यावेळेला उंदरांची मीटिंग भरवली दौंडी देऊन. हा, दौंडी देऊन आणि उंदरांची मीटिंग भरवली. आता उंदरांची मीटिंग भरवल्यानंतर एक म्हातारं उंदीर उभं राहिलं बुढं भाषण करायला. मस्त झाडेभाऊचा साऊंड सिस्टीम घेतला, भाषण करायला सुरुवात केली. मांजर केव्हा येते आपल्याला कळत नाही म्हणे, आपला एक एक भावबंद घेऊन जाते. मग आपण वर्गणी करा, एखादा घंटा विकत आणा आणि तो घंटा मांजरच्या गळ्यात बांधा, म्हणजे मांजर आली की घंटा वाजील, आपल्याला कळेल मांजर आली, आपण बिळात सुरक्षित जायचं, आपण संपणार नाही. तेवढ्यामध्ये एक लहान उंदीर उभं राहिलं, म्हणे आबा पण मांजरच्या गळ्यात घंटा कोण बांधील ते सांगा ना. म्हणे ते तुम्ही पहा, आपला काही संबंध नाही, आहे की नाही? कारण मांजरच्या गळ्यात घंटा बांधायला जो उंदीर जाईल तो परत येणार नाही. तेव्हापासून मन पडली सुनीलजी महाराज, मांजरच्या गळ्यात घंटा कोण बांधेल. तसं विषय इथं आहे, जो शिवजींची समाधी तोडायला जाईल तो परत काही येणार नाही. पण सर्वांनी कामदेवाला पाठवले. कामदेवाने काय केलं, वाद्य वाजवणारे सोबत घेतले, गायन करणारे घेतले, नाचणारे घेतले, आणि जिथं भगवान शिवजी समाधीस्थ आहे तिथं गेले. हा, शिवजी को जगाने कामदेव निकले,
शिवाजी को जगाने कामदेव निकले,
शिवजी को जगाने कामदेव निकले,
शिवजी को जगाने कामदेव निकले।
नाचने वाली साथ गाने वाली, नाचने वाली साथ गाने वाली, शिवजी को जगाने कामदेव निकले, शिवजी को जगाने कामदेव निकले।
शिवजी को जगाने कामदेव निकले। शिवजी को जगाने कामदेव निकले।
वा जी वा.
जय भोले।
आणि जिथं भगवान शिवजी समाधिस्थ आहे त्या ठिकाणी कामदेव गेले. वाद्य वाजवणारे, गायन करणारे, नाचणारे सोबत आहे. शांत राहून द्या त्याला. तू नाही ना रे, त्याच्यात विकवाय ते त्याच्यामध्ये डबल उराला ते बारीक सिंगल वाजव. हा हा बारीक वाद्य दिलं एकदम ते त्या मोठ्या घोंगऱ्यांना विकवाय डबल होऊन जाते. बोलणं बी तालात पाहिजे नाही, मग इकडं बोलायला बी ताल लागतो आहे की नाही? एक तर तो समजला ना पाहिजे. मग चला, पाऊल ठेवला कामदेवाने. कामदेवाने पाऊल ठेवल्यानंतर सर्वांवरती कामाचा प्रभाव झाला. हा, वृक्षांमध्ये सुद्धा कामाचा आहे की नाही? केव्हा सारखं नको. ऋषीमुनीमध्ये सुद्धा कामाचा प्रभाव, पशु पक्ष्यांमध्ये सुद्धा कामाचा संचार झाला. सर्वांवरती कामाचा प्रभाव झाला, पण महादेवांवरती काही कामाचा प्रभाव झाला नाही. शेवटी कामदेव वृक्षावरती बसलेले आहेत.
आणि वृक्षावरती आंबवृक्ष आहेत आणि कामदेवाने 5 फुलांचे बाण आणि महादेवांच्या वक्षस्थलावरती मारले. 5 बाण. त्या बाणांचे सुद्धा नाव सांगितले शिवपुराणामध्ये. पहिला बाण मारला मारण, आणि जुरबन बाण नाव बाण म्हणजे बाण मारला झोप आणणारा. एक शोषण नावाचा बाण मारला आणि एक उन्मादन नावाचा बाण मारला. असे 5 बाण मारले कोणाच्या? भगवान शिवजींच्या वक्षस्थलावरती. तरी सुद्धा काही परिणाम झाला नाही बरं का? हो, पण समाधी तुटली, कामाचा प्रभाव महादेवांवरती झाला नाही. पण समाधी तुटल्यानंतर इकडं तिकडं पाहायला लागले, कोणी मला जाग केलं? पाहायला लागले, आंबवृक्षावरती कामदेव बसलेले दिसले आणि कामदेवाकडे पाहिलं महादेवांनी. गांधारीच्या डोळ्यामध्ये ती शक्ती होती गांधारीच्या. काय कारण? बरेच दिवस पट्टी बांधली होती, ते तेच डोळ्यामध्ये साठवलं होतं, आहे की नाही? गांधारीचा विषय. तसं महादेवांचे नेत्र सतत बंद, सतत ध्यान, आणि उघडला ना तिसरा डोळा बरं का. आणि कामदेवाला त्या ठिकाणी भस्मसात केलं महादेवांनी. आली आ रती बिन मानस लागत, रती बिन मानस लागत पिको, रती बिन पाठ, रती बिन राज, रती. कामदेवाची पत्नी रती त्या ठिकाणी. प्रद्युम्न त्याला सांगितलं राहायला घर नाही, वस्त्र परिधान करत. पण एक लक्षात घ्या, नारद हे चाडी लावायचं जरी काम करत असेल, ध्रुवासारख्या बालकालाही की तुमच्या प्राप्तीसाठी तपस्या बरं का, देवतांना सुद्धा. करई सिंगारा सिंगारा
मुकुट शिव गोपाल.
नंदीवरती बसले, नंदीवरती बसले. देवतांनी सांगितलं आपल्या पत्न्यांना, आहे की नाही? फक्त.